हॅलो,
हां बोला ना मॅडम.
कुठे आहे? मेडिकलवर आहे काय?
हां.
या ना जरा आमच्या घरी या.
आत्ता का?
हां.
बरं, मेडिकल बंद करून येतो. हां,
बरं बरं, लवकर या. या मग. हां हां, येतील.
येतो येतो. हां मॅडम, येऊ का?
हो या ना. झालं बंद मेडिकल?
हां, म्हणजे तुमचा फोन आला मग दुकान बंदच करून घेतलं.
हां. हा का?
हां.
आज तर लई कटिंग बिटिंग.
हां.
पाणी देऊ?
नाही, पाणी राहू द्या.
हां.
पाणी पिलं मी.
हा का?
हां.
अहो नेहमी तुमच्या मेडिकलमध्ये येत राहते.
हां.
आता कसं आपलं बोलणं थोडं फ्रेंडली राहतं ना.
हो हो.
तुम्ही माझ्याकडे पाहत राहता, मला तेच विचारायचं होतं. म्हटलं नेमकी तुमच्या मनात काय ते विचारून घ्यावं नाही का?
आता कसं आहे, काही गोष्टी एकदम दुकानावर बोलता येत नाही ना.
नाही नाही.
मला तुम्ही खूप आवडतात.
मी काही पण नका बोलू, मला चण्याच्या झाडावर नका चढू.
हो. नाही नाही, खरंच शपथ.
खरंच?
शपथ, तुमची शपथ.
हा का?
हो.
म्हणून तुम्ही मला उधार पाधार देता ना?
हां.
हा.
हो.
मग माझी उधार किती झाली असेल हो?
आता काय आपण लिहिलंच नाही ना काही.
नाही लिहिते का?
नाही नाही.
काय सांगायचं ना, असं उधारी नाही ठेवायचं.
तुम्ही पैसे घ्यायला बोलवलं का?
पैसे घ्यायलाच बोलावलं होतं.
नाही नाही नाही, मी लिहिलंही नाही.
हा.
प्रेम आहे तर मग सगळं विसरून जातं ना माणूस.
तुम्हाला माझ्यात काय एवढं दिसलं की तुम्हाला माझ्यावर प्रेम झालं?
आता झालं, आता काय,
हा.
आता माझंही बऱ्याच दिवस पण लग्न झालेलं नाही.
हो, पण तुम्हाला असं म्हणजे अचानक कसं काय प्रेम झालं?
आता झालं ते नॅचरली झालं काय.
माझ्यापेक्षा ते चांगलं चांगलं येत असेल तुमच्या मेडिकलमध्ये.
हा येतात, पण मनात बसलं असं कोणी नाही ना.
हां. काही पण नका.
नाही, मनात बसेल आजच फक्त तुम्हीच होत्या.
हां. हा का?
हा.
अजून काय म्हणता?
अजून काय नाही, बस आता माझं म्हणणं होतं थोडं एकाच दिवशी बाहेर जाऊ आपण कुठं.
जाऊ ना काही खायला प्यायला ना.
हा म्हणजे होईल आपली एक निवांत भेट होईल असं.
हा जाऊ ना मग गार्डन बिर्डनला.
गार्डनलाही जाऊ आणि थोडं बाहेर बी जाऊ असं.
बाहेर कुठं?
जाऊ लॉजवर वगैरे कुठं.
ओयला.
हा म्हणजे तुमची काय हरकत नसेल तर बरं का, म्हणजे डायरेक्ट बोललो मी.
बघू ना आता लगेच तर मी ठरवू नाही शकत, कारण कसं तुम्ही मला बोलले आणि मी हो म्हणायचं.
हे बघा, खर्च वगैरे सगळा मी खरे बरं का, काय टेन्शन घेऊ नका.
हां हां हां.
चालतंय ना तुम्हाला?
चालेल ना, पण आत्ता सध्या तर नका.
मग
मी तुम्हाला विचार करून सांगते ना.
चालेल चालेल, येऊ मग.
हां हां या.
हा निवांत येतो. पैशाचं टेन्शन नका घेऊ.
चालेल चालेल.
केव्हाही काही औषधं गोळ्या लागल्या ना उधार घेऊन जात जा, म्हणजे फुकट घेऊन जात जा.
चालेल चालेल. हां हां चालेल.
हा टेन्शन घ्यायचं नाही.
हां. नाही नाही.
तेवढं मी सांगितलेलं कळवा मला.
हां. तुम्हाला खूप घाम आला हो.
गाव म्हणजे आता येऊ नाही ना बाहेर.
हां.
चला येतो मग.
या या. हां हां. तसं तर चांगला वाटतोय माणूस. तो नेहमी माझ्याकडे बघायचा, मला वाटायचं माझ्याबद्दल त्याच्या मनामध्ये काहीतरी आहे. तो तर पण डायरेक्ट लॉजवर चला म्हणता. बघू एकदा जाऊन बघू. आणि कसं आपल्याला पण गोळ्या औषधं लागतच राहता, त्यापेक्षा खर्च पण वाचून जाईल, पैसे पण लागणार नाही. कधी कधी पैसे लागता आडी अडचणीला तो माणूस आपलं काम येईल. चांगला आहे माणूस तसा. जाऊ दे, आपल्या काही की नाही, पैसेवाले बस, आपल्या पैशाचं काम होऊन जाईल. एकदा जाऊन येऊ, त्याला खुश करून टाकू, म्हणजे कसं आपल्याला टेन्शन राहणार नाही.
Hello madam.
हो बोला ना.
हां कुठे आहे मॅडम?
मी घरातच आहे हो.
हां म्हटलं मागे बोललो होतो आपण.
हो ते बाहेर जायचं का?
हां
नका हो आता नका, मग तुम्ही घरीच या ना, माझ्या घरी कोण नाही.
घरी तुमच्या?
हां.
काय प्रॉब्लेम नाही ना?
नाही नाही, तुमचा खर्च पण वाचेल ना.
हां खर्च वाचेल तसं काय नाही मॅडम.
नाही नाही, घरीच या.
बरं बरं येतो.
हां हां.
केव्हा येऊ?
या लगेच.
हां लगेच का?
लगेच या. हां हां.
बरं आलो आलो.
बरं या.
आता आपल्याला बोलवलं आहे, पहिल्यांदाच जातो आहे, काहीतरी पॉवरचं औषध घेतो मग जातो. येऊ का मॅडम?
हो या ना. बसा.
हां घरीच बोलवलं तुम्ही?
अहो हो ना, बाहेर कसं कोणी बघितलं तर थोडा प्रॉब्लेम होऊन जाईल ना.
हां हां नाही बरोबर आहे.
माझ्या घरी जाईल गावाकडं, माहिती का निरोप.
हो का?
हा ना.
नाही नाही ताण व्हायला नको.
मग कसं तुम्हाला कोण नको बघायला, मग भीती वाटते ना.
हां बरोबर बरोबर.
हां. आणि ते कसं बाहेर गेलं कॅमेरे बिमेरे.
हां हां तुम्ही एकट्या मी एकटा.
मग मग
बरं मॅडम थोडं पाणी आणता?
अरे हा, पाणीच नाही विचारलं तुम्हाला, थांबा देते.
हां हां
हे घ्या.
हां
मी जरा फ्रेश होऊन येते, तुम्ही तेव्हा सर पाणी प्या.
हां हां, चल.
हां, झालं का पाणी?
हां पण
झालं, अहो फ्रेश झाले, थोडंसं बरं वाटलं नाही का.
हां हां,
इथंच ठेवते आता.
बस.
का बरं थोडं असं असतं असं असतं का बरं असं?
हां,
पाणी थंड देऊ का?
अहो नाही, पाणी पिलं मी, पण नाही ना मला एकदम असं
हां,
घाम फुटायला लागलो एकदम.
का बरं?
खूप खूप घाम यायला लागला. काय म्हण, नाही पाणी घेतलं मी,
पाणी देऊ का तुम्हाला? हां,
लयच घाम येऊ राहिला.
पंखा लावू का?
नाही नाही, पंखा नाही.
नेमकी काय होतं तुम्हाला?
काय कळेल ना मग एकदम. हा, 2 मिनटं हा मॅडम.
झोपता का तुम्ही थोडं?
हा, नाही झोपत नाही मी.
नाही नाही, थोडं थोडं पडा तुम्ही. अहो पडा पडा थोडंसं, ऐका थोडं पडा ना.
हां,
अहो थोडं पडा.
अरे बापरे, अच्छा, छातीत कळ येऊ राहिलं.
अरे काय झालं काय झालं? थांबा थांबा एक मिनिट, बसा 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 बसा. बापरे, अहो अचानक तुम्हाला काय झालं?
एक मिनिट.
थांबा, पाहू पाहू पाहू.
अरे बापरे.
बाई, हो भाई, माणूस तर काहीतरी झालं वाटतं. हो ऐका ना, अहो उठा ना बाई. ही आता मेला. नेमकी काय झालं या माणसाला? पाणी दिलं, पाणी पिलं, पाणी पिताना तर व्यवस्थित होता. मला एकदा ना मी पहिलं पोलिसांना कळवते.
हॅलो, हो हो, पोलीस स्टेशन का? अहो ऐका ना, माझ्या घरी ना ते खालचे मेडिकलवाले ते जरा आले होते आमच्या घरी, तर त्यांना ना असं मी पाणी दिल्यानंतर त्यांना काय झालं मला माहीत नाही, ते डायरेक्ट ते मेले अहो. नाही का छातीत कसं तरी होऊन आलं, घाम फुटला होता त्यांना. हो, पाणी द्यायच्या आधी चांगले होते. तुम्ही येता का लवकर? अहो मी त्यांच्या समोरच्या ना बिल्डिंगमध्ये राहते. हां, ते जरा माझं ना ते गोळ्या वगैरे द्यायला आले होते, तर ते काय माहीत नाही त्यांना काहीतरी झालं, मला तर लई भीती वाटते. ऐका ना साहेब, तुम्ही आमच्या घरी येऊन जा. हां, येऊन जा पटकन. मला तर कसं तरी राहिलं बाई, माझ्यावर नको यायला. मी पळून जाऊ का? नको, पळून गेले तर अजून संशय वाढेल. बाई, या माणसाचा खिसा एकदा चेक करते, काही खाल्लं का काय. बाई, माझ्या डोक्याला तर ताण झाला, उगीच या माणसाला घरी बोलावलं. बाप रे, कसलं आहे या? यूट्यूबला सर्च करून बघते आता ना, यूट्यूबला सर्च करून पाहते हे नाव काय. पावरची गोळी. हे देवा, त्या पावरच्या गोळीने याला ना छातीवर लोड आलं वाटतं. बाई मरू दे, इथं ठेवते, माझ्यावर चाळ येईल. बाई कधी आता काय माहिती पोलीस, तर काय करू बाई. मला तर भीती वाटते बाई. आता इथं काग ओरड पण नाही करू शकत, माझी बदनामी होईल. बाई मला तर भीती वाटते, मला मरेल माणसाची तर लई भीती वाटते. उगीच बोलवलं या माणसाला घरी. हां, काय करायला आलं तर काय झालं, एवढ्या पावरच्या गोळ्या खाल्ल्या, गेला मरून बाई. आता माझ्यावर आलं तर काय करू बाई. आता इथं गल्लीत तर सगळी माझी बदनामी होईल. पोलिसांना मी काय करते, सगळं खरं खरं सांगून मी माझं माझं बाजूला होऊन जाते. पण कशाला खावं याने एवढ्या पावरच्या गोळ्या, काही गोष्टी याला भेटलेल्याच नसं म्हणून याने पावरची गोळी खाल्ली. बाई जाऊ दे, मी जाते, निघूनच जाते मी. पोलीस आले का तरच वर येते, मला भीती वाटते.